नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील tu he re majha mitva ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, अर्णव अतिशय नशेमध्ये असतो आणि तो ईश्वरीला धरून सर्वत्र गोंधळ घालू लागतो आणि तो पायऱ्या चढत असताना एक पायरी चढून पुन्हा खाली उतरत असतो आणि तो ईश्वरीला बोलतो, या पायऱ्या का संपत नाही, असे बोलून तो रडू लागतो. आणि तेव्हा ईश्वर ईश्वरी विचार करते, आता अर्णव सरांना सर्वांच्या नजरेपासून दूर ठेवावंच लागेल. त्यानंतर आपण पाहतो की कुरिअरवाला हा ईश्वरीकडे येतो, ईश्वरीला बोलतो, ईश्वरी मॅडम तुमचं कुरिअर आलं आहे. आणि ईश्वरी देखील आश्चर्यचकित होऊन कुरिअर उघडून पाहते तर त्यामध्ये एक रुटीन कार्ड असते आणि त्यामध्ये सॉरी लिहिलेलं असतं. आणि ईश्वरीच्या पाठीमागे उभा राहून अर्णव हा सर्व प्रकार पाहत असतो आणि ते कार्ड अर्णवनेच दिलेलं असतं. आणि तेव्हा ईश्वरी ते कार्ड घेऊन सर्वांच्या समोर अर्णवकडे जाते आणि अर्णवला बोलते, हे कार्ड तुम्ही तुमच्याकडेच ठेवा आणि ही जी मिठाई आहे ना ती सर्वांना वाटा. आणि तेव्हा सर्वजण हे अवाक होऊन अर्णव आणि ईश्वरीकडे पाहू लागतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी यांच्यामध्ये कशा प्रकारे प्रे प्रेम वाढीस होणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे.